पन्हाळा तालुक्यातील काळे आणि मरळी परिसरात अज्ञात चोरट्यांनी एका रात्रीत पाच दुकाने फोडून हजारो रुपयांची रोकड आणि इतर वस्तू लंपास केल्या. हे सर्व दुकाने कळे पोलीस ठाण्यापासून अवघ्या 500 ते 600 मीटर अंतरावर असूनही चोरट्यांनी धाडसीपणे चोरी केली. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये पोलिसांचा धाक कमी झाल्याची चर्चा सुरू झाली. कोल्हापूर गगनबावडा रोडवर असलेल्या न्यू डील दवा बाजार या मेडिकल दुकानात रात्री उशिरा अज्ञात चोरट्यांनी शटरचं कुलूप तोडून दरवाजा उचकटला आणि ड्रॉवरमधील किरकोळ रक्कम चोरली. या घटनेत चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या मेडिकलपासून अवघ्या 100 मीटर अंतरावर असलेल्या शंकर ट्रेडर्स या भाजीपाल्याच्या दुकानात चोरट्यांनी सभोवतालचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला आणि दुकानातील रोकड लंपास केली. याच दुकानाच्या बाजूला असलेल्या जयशंकर अमृततुल्य चहा सेंटरमध्येही मागील बाजूचा पत्रा उचकटून चोरी करण्यात आली. पुढे मरळी गावाच्या रोडवर असलेल्या रेवा एंटरप्राइजेस दुकानाचं कुलूप तोडून शटर उघडण्यात आलं. इथं ड्रॉवरमधील 5 ते 6 हजार रुपये आणि बॅटरी चोरल्या गेल्या. या दुकानासमोर असलेल्या मंगलमूर्ती चायनीज सेंटरमध्ये मागील बाजूचा पत्रा उचकटून हजारो रुपयांची रोकड लंपास करण्यात आली. एकाच रात्रीत झालेल्या या पाच चोऱ्यांमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. कळे पोलीस ठाणे इतक्या जवळ असूनही चोरट्यांना पकडण्यात पोलीस अपयशी ठरल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. घटनास्थळी उपस्थित लोकांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना आवाहन करून चोरट्यांना पकडण्याची मागणी केली. तसेच या चोरट्यांचा बालिंगा येथील पाणी घटनेची नोंद घेतली असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केलाय. मात्र नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण.